नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 17 जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. तर या दिवशी आपण भगवान विष्णूंच्या, माता लक्ष्मीच्या अनेक सेवा आणि उपाय करत असतो. आपल्या ज्या काही अडचणी, जे काही संकट असतील तर ते कमी होण्यासाठी आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. त्यासोबतच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी एका ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य कायमचं जाईल. आपल्या ज्या काही अडचणी, जे काही संकट असतील तर ते कमी होण्यास मदत होईल. तर कोणत्या ग्रंथाचे पारायण आपल्याला एकादशीला करायचं आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपण जन्माला येतो तर काही ना काही ऋण फेडण्यासाठी, कोणतेही कोणाचे तरी उपकार आहे आपल्याकडे आणि ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. तर एकूण 5 ऋण आहे. तर पहिला म्हणजे मनुष्य ऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण, देवऋण आणि भूतऋण. तर हे 5 ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. आणि आपण नेहमी म्हणतो किंवा बघतो की काहींचे आयुष्य हे खूप सुखमय असते, त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी असत नाही आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की त्यांचे इतके चांगले दिवस का, तर मागच्या जन्मी काय केलं की त्यांना इतके चांगले दिवस आलेले आहे. तर आपल्याला माहीत नाही की आपण मागच्या जन्मी काय केलं आहे आणि ते ऋण फेडण्यासाठी आपल्याला आपला हा जन्म झालेला आहे. तर बघा, काहीतरी दोष आपल्याला लागलेला आहे आणि ते फेडण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. तर आपलं सगळं आयुष्य जातं हे ऋण फेडण्यासाठी. तर पितृदोष असतो तर तो फेडण्यासाठीही आपलं संपूर्ण आयुष्य जातं. तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये पितृदोष असतो तर संतती होत नाही, त्यामुळे आजारपण घरामध्ये असतं, आपल्या घराची किंवा आपल्या घरातील व्यक्तींची कोणाचीही प्रगती होत नाही. तर या सर्व गोष्टी या कारणीभूत असतात आणि त्यामुळेच आपल्याला एकादशीच्या दिवशी पितृदोष कमी होण्यासाठी आणि इतर ज्या काही आपल्या अडचणी असतील तर त्या कमी होण्यासाठी आपल्याला 17 जुलैला एकादशीच्या दिवशी आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचे आहे. तर आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात आणि त्यातून बाहेर पडत नाही, तर या सर्व गोष्टी पितृदोषामुळे होत असतात. तर हे या ग्रंथाचे पारायण प्रत्येक एकादशीला करावे. तर जो या ग्रंथाचे पारायण करत असतो तर त्याच्या 7 पिढ्यांचा उद्धार होत असतो. तर आणि या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे जे काही संकट असतील, जी काही बाधा असेल घरामध्ये किंवा जे काही दोष लागले असतील तुम्हाला, तुमच्या घराण्याला किंवा आर्थिक अडचणी असतील तर या सर्व कमी होण्यास मदत होते. तर बघा, ज्या वेळेस पितृदोष असतो तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणीही खूप असतात. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा आलेला पैसा लगेच निघून जातो तर तो टिकत नाही.
तर या सर्व गोष्टी कमी होण्यासाठी आपल्याला या संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण एकादशीच्या दिवशी करायचे आहे किंवा श्रवण केले तरीही चालेल. तर हा ग्रंथ खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि ज्या घरामध्ये या ग्रंथाचे पारायण होते त्या घरामध्ये कधीही कसलेही दोष किंवा संकट राहत नाही किंवा कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही, सांसारिक अडचणी, मानसिक त्रास होत नाही. तर हा ग्रंथ अगदी छोटे छोटे अध्याय आहेत या ग्रंथाचे. तर हे पारायण एका दिवसातच आपल्याला करायचे आहे, म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशीच आपल्याला करायचे आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला एका बैठकीतच या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर पठण करता येत नसेल तर त्यांनी श्रवण केले तरीही चालेल. तर हे पारायण पठण केले तर खूप चांगला अनुभव येतो आणि या ग्रंथाच्या पारायणाने पितृदोष हा नक्कीच कमी होतो. तर भगवान विष्णू आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छाही सर्व पूर्ण करतात. तर या ग्रंथाचे पारायण तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतात. ज्यांचं लहान बाळ आहे तर त्यांनी 2 बैठकीत केलं तरीही चालेल. तर या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी कोणतेही नियम किंवा अटी काहीच नाही. या पारायणाने प्रखर पितृदोष कमी होतो आणि त्यासोबतच या ग्रंथाचे नियमित म्हणजे प्रत्येक एकादशीला जर या ग्रंथाचे पारायण केले तुम्ही तर नारायण नागबली करण्याची गरजही पडत नाही. यासोबतच आपल्याला या दिवशी गीतेचा 15वा अध्यायही पठण करायचा आहे. तर अवश्य तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी या ग्रंथाचे पारायण करा आणि अनुभव घेऊन बघा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. त्यासोबतच प्रखर पितृदोषही कमी होण्यास मदत होईल. तर अवश्य तुम्ही या ग्रंथाचे पारायण करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.